अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र वाचनाचे काय फायदे आहेत व गुरुचरित्र अध्याय किती आहेत व कोणता अध्याय वाचल्याने आपल्याला काय लाभ मिळतो याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिली आहे. या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. या ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत व त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गांभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी स्वामी भक्तांची मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आदिवादी आजार नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसे होते आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतात. आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय आहे असे स्वामीभक्त सांगतात. तर चला पाहूयात कोणते आहेत ते लाभ. अध्याय पहिला. हे वाचल्याने आपले संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दुसरा. कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशा होतात. अध्याय तिसरा. गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा. स्त्रीछलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाचवा. शारीरिक व्यंग्य नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा. दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय सातवा. पंचमहापापादी सर्व पातके नाहीसे होतात. अध्याय आठवा. बुद्धिमाद्य नाहीसे होतात, विवाहकार्य सुलभ होते. अध्याय नववा. सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा. नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय अकरावा. वांचदोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय बारावा. संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय तेरावा. सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय चौदावा. प्राणघातक गंडातरापासून संरक्षण लाभते.
अध्याय पंधरावा. तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय सोळावा. आदरणीयांची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय सतरावा. ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय अठरावा. संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय एकोणीसावा. भाग्यवृद्धी होते. सद्गुरूंचा लाभ होतो. स्त्री तली यातर पुण्य लाभते. अध्याय विसावा. गुरुस्मरण करुणी मनी, पूजा करीतो गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मा संबंध परिहरेल. अध्याय एकवीसावा. मृत्यूच्या भयापासून मुक्तता होते. अध्याय बावीसावा. पुत्रप्राप्ती होते. अध्याय तेविसावा. पिशाच्च बाधा नष्ट होते. राजमान्यता प्राप्त होते. अध्याय चोवीसावा. भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय पंचवीसावा. अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय सव्वीसावा. शत्रू निष्भ्रमण होऊन शरण होतात. अध्याय सत्ताविसावा. गर्व नष्ट होऊन चिंता शुद्ध होते. अध्याय अठ्ठावीसावा. वाईट कर्माचे दोष दूर होतात. अध्याय एकोणतीसावा. स्त्रीछल दोष, वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय तिसावा. कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते. सौभाग्यवृद्धी होते. अध्याय एकतीसावा. पतीवर येणारे विघ्न टळतात. अध्याय बत्तीसावा. व्यर्थव्ययाचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय तेहतीसावा. वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय चौतीसावा. प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय पस्तीसावा. हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते. तुटलेले संबंध जुळतात. अध्याय छत्तीसावा. चुकीच्या समजुतीत जाऊन अंतकरण शुद्ध होते. अध्याय सदोतीसावा. मूढ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्माप्राप्ती होते. अध्याय अडोतीसावा. निंदा करणारे शरण येतात. अन्नपूर्ण नित्य प्रसन्न राहते. अध्याय एकोणचाळीसवा. सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय चाळीसावा. कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय एक्केचाळीसावा. सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय बेचाळीसावा. विद्या व फळाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय त्रेचाळीसवा. गर्व व क्रोध नाहीसे होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते.
अध्याय चव्वेचाळीसावा. मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लागतो. अध्याय पंचेचाळीसावा. कुष्ठरोग नाहीसा होतो. गुरुनिष्ठ सफल होते. बुद्धी वाढते. अध्याय सेहेचाळीसावा. चिंतांची स्थिरता लाभते. ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सत्तेचाळीसावा. पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय अठ्ठेचाळीसावा. गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते. विघ्न टळतात. अध्याय एकोणपन्नासावा. तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो. सर्व पापांचे समान होते. अध्याय पन्नासावा. ग्रंथिरोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीरसुख लाभते. अध्याय एक्कावन्नवा. सुख समृद्धी व अंती मोक्षप्राप्ती होते. अध्याय बावनवा. श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचण्याचे फळ मिळते. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.